नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग जो आहे तो आहे एकवीस आहे, ज्यामध्ये आपण आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून परिपूर्ण I B P S pattern आधारित परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतील अशा स्वरूपाचे आपण प्रश्न पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. परीक्षेपूर्वी तुम्ही ते देखील संपूर्ण आपली प्लेलिस्ट पाहून घ्या, त्यामधले देखील तुम्हाला बरेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्याची दाट संभाव्यता आहे. यापूर्वी आपण इतर विषयाच्या टॉपिकवर आपण सर्व काही प्रश्न पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिपूर्ण सामान्य ज्ञान जे आपला जी के जी एस सेक्शन आहे त्यावर आधारित नेमकं कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येऊ शकतात हे आपण यामध्ये कव्हर केलेलं आहे. चला मित्रांनो, पाहू आपण आपल्याच्या भाग एकवीस मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखलं जातं? तर जे खानदेशाची कवयित्री म्हणून, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की बहिणाबाई चौधरी यांना जे आहे खानदेशची जे की कवयित्री म्हणून जे आहे ते ओळखलं जातं. तर हे सर्व प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये सर्व I am P आहेत, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही नोट करून ठेवलं तरी चालणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आपला, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की आसाम या राज्यामध्ये हे जे आहे ते उद्यान आहे. त्यानंतरचा प्रश्न तिसरा आपला, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिलं आहे? जे की राष्ट्रीय गीत जे आहे वंदे मातरम हे कोणी लिहिलेलं आहे असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी जे आहे या गीताचं लेखन केलेलं आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? तर आंतरराष्ट्रीय न्यायालय, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की हेग या ठिकाणी जे आहे जे की आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आपला, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्स यांनी जे आहे दास कॅपिटल हा जो आहे तो ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? तर पहिलं महायुद्ध, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकोणीसशे चौदा साली जे आहे पहिले महायुद्ध सुरू झालं. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा असा जो आहे थोडक्यात या पहिल्या महायुद्धाचा कालावधी होता. म्हणून ऑप्शन नंबर ब या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील सातवा प्रश्न असा आहे, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे जो की राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? तर कशास म्हटलं जातं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की प्रस्तावना. तर प्रस्तावनाला जे आहे भारतीय संविधानाचा सरनामा असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा आपला प्रश्न नववा असा आहे, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर कोणत्या प्रकारच्या अधिकारामध्ये मोडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वातंत्र्याचा अधिकार यामध्ये जे आहे थोडक्यामध्ये हे जो आहे तो मोडतो संघटना तयार करणे.
ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. जर विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी तुम्ही अजूनही आपलं टेस्ट सिरीज आणि जर नोट्स घेतले नसाल तर वेळ अजूनही वाया घालू नका. तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही टेस्ट आणि नोट्स मागून घ्या, ज्यामध्ये आपण परिपूर्ण I P S pattern आधारित ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, जे की तुमच्या उर्वरित दिवसांमध्ये त्यामध्ये शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम हा कव्हर होणारा असेल. तर ज्या विद्यार्थी मित्रांना घ्यायचा असेल त्यांनी जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअपवरती कनेक्ट होऊन तुम्ही त्या ठिकाणी सर्व काही ते मिळवू शकता आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागू शकता. सध्या स्थितीमध्ये फक्त तीन पदांचं जे आहे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. अजूनही पदांचं काही वेळापत्रक जाहीर व्हायचं, त्यामुळे तुम्ही आतापासून जरी आपल्या स्टडी मटेरियलला रेफर करून तुम्ही योग्य त्या दिशेने अभ्यास केला तर परीक्षेमध्ये चांगले गुण मिळून शंभर टक्के ही परीक्षा क्रॅक करू शकता. तर ज्या कोणा विद्यार्थ्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा असा आहे, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने जे आहे जे की केली जाते. त्यानंतर प्रश्न अकरावा, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की तांबडा रंग वापरतात. त्यानंतरचा प्रश्न बारावा, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की इचलकरंजी हे जे आहे आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला चौदावा, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की शिरीष कुमार हे जे विद्यार्थी होतात जे की हुतात्मा झाला. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की महर्षी कर्वे यांनी जे आहे जे की सुरू केले. त्यानंतर सोळावा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की फॉरवर्ड ब्लॉक या जे आहे जे की पक्षाची स्थापना केली. त्यानंतर प्रश्न सतरावा, खालीलपैकी कोणता जे की निष्क्रिय वायू नाही? तर निष्क्रिय वायू नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की लिथियम हा जो आहे निष्क्रिय वायू नाही. त्यानंतरचा अठरावा प्रश्न, जे की क्षयरोग बरोबर संक्रमक रोग, तर कॅन्सर हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की असंक्रमक रोग आहे कॅन्सर हा. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा आपला, विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी काही वेळ फिरत राहतो, त्यास काय म्हणतात? तर त्याच्या मागचं कारण काय किंवा त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं गतीचे जडत्व हे जे आहे म्हटलं जातं. ऑप्शन ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला विसावा आहे, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की सहा प्रशासकीय विभाग आहेत.
त्यानंतरचा आपला प्रश्न एकवीसवा, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की भोगावती या नदीवर बांधण्यात आले आहे. त्यानंतर प्रश्न तेवीसवा, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की संत तुकडोजी महाराज यांनी जो आहे जो की रचलेला आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न चोवीसवा, नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की महापौर असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न पंचवीसवा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की संत ज्ञानेश्वर यांनी जे आहे भावार्थ दीपिका हा जो आहे तो ग्रंथ लिहिलेला आहे. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या भाग जे काही एकवीस मधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते, जे की आपण आदिवासी विभागासाठी पाहिलेले आहेत. तर या प्रकारचे प्रश्न आपण आता इथून रेग्युलरली पाहणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना परिपूर्ण I P S pattern आधारित परीक्षा दृष्टिकोनातून सर्व काही संभव प्रश्नपत्रिका व नोट्स हव्या असतील त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देण्यात आली आहे. जर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माझ्यासोबत नवीन काही अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.